Audio Jungle.
पालिका प्रशासनाच्या नावानं, सोलापूर महानगरपालिका अतिक्रमण विभागाच्या नावानं.
जय भीम, जय भारत, जय संविधान. मी डी डी पांढरे, भीमरत्न बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. पहिल्यांदा मी त्या हरामखोर बांडगुळाचा जाहीर निषेध करतो माझ्या संस्थेच्या आणि संघटनेच्या वतीने. पंजाब अमृतसर येथे ज्या हरामखोर बांडगुळाने परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान निर्माते, त्याच दिवशी त्या बांडगुळानं, हरामखोरानं जाणून बुजून शिडी लावून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केलेली आहे. त्या हरामखोराला चावी बांधून त्याला भर चौकात लटकवलं पाहिजे, ही आमची कळकळीची आणि आक्रोशाची भूमिका आहे. त्या हरामखोराला त्याच्या डावी बांध त्या हरामखोराला मी संविधानिक मार्गाने बोलत आहे. मी संविधान मार्गाचा मी आदर करतो आणि त्या हरामखोराला अशी फाशी दिली पाहिजे की पुढच्या सात पिढीने असं कृत्य केलं नाही पाहिजे. ते कुठल्याही जाती धर्माचे असू दे आणि कुठल्याही जाती धर्माचे राष्ट्रपुरुष असू दे, ते राष्ट्रपुरुष हे आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी त्यांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलेलं असते, आहुती दिलेली असते. आता विषय आहे सोलापूरचा. सोलापूर शहरामध्ये जे आमचे सोलापूरचे सुपुत्र आहेत चार हुतात्मे, त्यांनी आपल्या देशासाठी, सोलापूरच्या नागरिकांसाठी फासावर हसत हसत फासावर लटकवले. असे ते चार हुतात्मे आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर की ज्यांनी बारा ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार केला, अशा राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्या यांच्या पुतळ्याजवळ जे स्क्रॅप गाड्यांचं अतिक्रमण आहे, नंतर बगीचाची अस्वच्छता आहे, तिथं सी सी टी व्ही कॅमेरे नाहीत, मग तिथलं पुनरावृत्ती सोलापूरमध्ये महाराष्ट्रामध्ये व्हायची आहे का, अशी वाट पाहत आहात का आपण? मी गेली पाच दिवस झालं हा विषय घेऊन बसलेला आहे की त्या चार पुतळ्याचं पावित्र्य राखलं पाहिजे. तिथं घाण के करतात, त्या पुतळ्याच्या भोवती पूर्ण अतिक्रमण आहे. हे मी सोलापूर शहरातल्या शहर वाहतूक नियंत्रण विभागाला सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. मी महापालिकेला सुद्धा निव पत्रव्यवहार केलेला आहे. अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा हे सांगून भेटून केलेलं आहे. आणि तसंच आर टी ओ जे स्क्रॅप गाड्या आहेत तिथं उभारतात खुलेआम, साधं रस्त्यावर टू व्हीलर फॅन्सी नंबर किंवा डबल शीट ट्रिपल शीट मी त्याचं समर्थन करणार नाही, पण आर टी ओ असेल किंवा ट्रॅफिक पोलीस असेल जे तत्परता दाखवतात, मग हे तत्परता त्या ठिकाणी का दाखवत नाहीत? जे आपले राष्ट्रपुरुष आहेत, तिथं आपले राष्ट्रमाता आहेत, त्या ठिकाणी अतिक्रमण केला, तिथं स्क्रॅपच्या गाड्या थांबतात, अशा लोकांवर का बरं कारवाई होत नाही? ह्याच्या मागचं गोड बंगाल काय? आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला याची चिंता वाटते, याच्या मागचं गोड बंगाल काय? कारण आम्ही पाच दिवस झालं बोंब मारो आंदोलन करतो मी सर्वांच्या नावे, तरीसुद्धा आम्हाला न्याय मिळत नाही, साधी विचारणा होत नाही.
मग ह्यांना पुन्हा इथं करा आणि तिथं सुरक्षा रक्षक नाही. महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामधली परिस्थिती एकदम अत्यंत वाईट आहे. माझी विनंती आहे की जिथं जिथं आपले राष्ट्रपुरुषांचे पुतळे आहेत त्या त्या ठिकाणी शासकीय स्तरावर, प्रशासनाच्या स्तरावरचा एक सुरक्षा रक्षक नेमावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, संभाजी महाराजांचा पुतळा असेल, महात्मा फुल्यांचा असेल, अण्णाभाऊ साठेंचा असेल, जे जे राष्ट्रपुरुष आपले बसवेश्वर महाराजांचा असेल रा आणि हे चार पाच पुतळे असतील. माझी हात जोडून प्रशासनाला विनंती आहे, माझी हात जोडून विनंती की आपण ह्या पुतळ्याचं पावित्र्य राखलं पाहिजे, यांची सुरक्षा झाली पाहिजे. नाहीतर पंजाब मधील जे अमृतसरला घडलेलं आहे त्या बांडगुळाने केलं आहे, असा कुठला बांडगुळ आपल्या सोलापुरात होऊ नये याची मला भीती वाटते. म्हणून प्रशासनाला विनंती करत आहे की आपण आमच्या मागणीला मान द्यावा आणि आमचं मागण्या मान्य कराव्यात, हीच विनंती. जय भीम, जय भारत, जय संविधान.